नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आता TV सिरियलमधील नवीन बातमी समोर आली आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, कलर्स मराठी चाहत्यासाठी 3 ऑक्टोबरपासून नवीन मालिका सुरू होणार आहे. जय भवानी जय शिवाजी, आई राजा उदे उदे प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनात गुंजणारा हा जयघोष आहे. आई तुळजा भवानीच्या साक्षीने, तिच्या नित्य नामस्मरणाने अवघे मराठी विश्व रोजच्या जगण्याचा श्वास घेत असतात. तर मित्रांनो, आई तुळजा भवानी ही मालिका प्रेक्षकांना 3 ऑक्टोबरपासून रात्री 9 वाजता पाहायला मिळणार आहे. खूप छान मालिका आहे. तर आई तुळजा भवानीचे पात्र साकारणारी अभिनेत्री सर्वांची लाडकी पूजा काळे आहे. तर मित्रांनो, ही मालिका पाहायला तुम्हाला आवडेल का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.